मित्रांनो, बिग बॉस मराठीने नुकताच एक प्रोमो शेअर केला आहे. या प्रोमोमध्ये घनश्याम दराडे म्हणजे छोटा पुढारी हा आपली व्यथा DP दादासोबत मांडताना दिसतोय आणि जे काही घनश्याम सांगत होता ना ते खरंच आहे. त्याच्या उंचीमुळे बरीचशी लोकं त्याला बोल लावतात आणि हीच लोकं आहेत ना त्यांच्या घरच्यांना, आईवडिलांना सांगतात की हा भविष्यामध्ये काय करेल, याची उंचीच नाही आहे. तेव्हा घनश्यामच्या आईवडिलांना किती वाईट वाटत असेल. आणि आता घनश्याम दराडे हा छोटा हा बिग बॉसच्या घरामध्ये गेला आहे. हा बिग बॉस शो जगातील सगळ्यात मोठा रियालिटी शो आहे. आता याच्यावरती DP दादा जे काही उत्तर देतो किंवा जे काही बोलतो ना, त्या बोलण्याने सगळ्यांचीच मनं जिंकले. DP दादा इथे सांगताना दिसतो, ज्याला शरीराची उंची किंवा मापं मोजता येत नाही ते लोक मनाची उंची काय मोजतील. दादा, जे काही तू वाक्य बोललायस ना ते अगदी इथे काळजाला भिडलंय. काय जबरदस्त. बघा, हाच घनश्याम दराडे आहे ज्यांनी कारण नसताना DP दादाला नॉमिनेट केलं होतं पहिल्या आठवड्यामध्ये. DP दादाने जर राग धरला असताना तर घनश्याम आज तिथे बसून त्याची व्यथाच मांडू शकला नसता. आणि हा घनश्याम दराडे आज DP दादा बरोबर त्याची व्यथा शेअर करत होता आणि हे बघून ना खूप वाईट वाटत होतं. पण हा घनश्याम दराडे आहे ना, हा खरंच मगरीचे अश्रू रडत होता की खोटं खोटं रडत होता हे काही कळत नाही आहे. कारण बघा, हा डबल ढोलकी आहे. इथे बसतो, इथलं तिथे जाऊन सांगतो, तिथलं इथे जाऊन सांगतो. आणि काय आहे ना की तो नॉमिनेशनमध्ये आला आहे, त्यामुळे कदाचित त्याचा हा ड्रामा पण असेल, थोडंसं इमोशनल करायचं आणि सेफ व्हायचं असाही त्याचा हेतू असू शकतो, कारण हा फार चॅप्टर आहे. आता कालच्या टास्कमध्ये सुद्धा DP दादाने सगळ्यांची मनं जिंकली. बघा, हा जो अरबाज आहे ना तो DP दादापेक्षा शक्तीने 2-3 पट जास्त आहे. त्या 2-3 पट जास्त असलेल्या शक्तिशाली माणसाला काल त्याने लोळवलं आणि तिसरा बजर जेव्हा वाजला ना तर त्याने सूर उडी मारून, DPने सूर उडी मारून त्या काय त्या आपल्या मोटरमॅनच्या सीटवरती जागा मिळवली आणि त्या सीटला असं घट्ट पकडून ठेवलं. म्हणूनच तिथे योगिता येऊन बसली आणि हा विजय निश्चित झाला आणि त्यांच्या बी टीमचा तो कॅप्टन झाला. बघा, DP दादा आहे ना बिग बॉसच्या घरामध्ये खूप सारं एंटरटेनमेंट देतोय, पण ते जास्त दाखवलं जात नाही. मी थोडंसं एक्स्ट्रा जे काही दाखवतात ना ते बघितलं तर त्याच्यामध्ये DP दादा खूप सारं मनोरंजन करतो. मात्र हे बिग बॉसचे जे मेकर्स आहेत ना ते एका तासामध्ये जास्त दाखवत नाही आहे. तर असं आहे, DP दादा खूप हळवा आहे. आणि आज जर DPने ठरवलं असतं ना की या छोट्या पुढाऱ्याला मी का एंटरटेन करायचं, पण त्याने जे काही राग रुसवे असतील नॉमिनेशनचे ते बाजूला ठेवले. हा कसा आहे, कसा वागतो हे सगळं बाजूला ठेवलं. त्याची जी काही व्यथा आहे ना ती व्यथा जाणून घेतली, समजून घेतली आणि खूप छान पद्धतीने त्याला ते समजावलं. दादा, हाच तुझा मोठेपणा आहे आणि यालाच लोक प्रेम करतात. तर DP दादाचा हा समजूतदारपणा तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.